नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांबाबत एक नवीन अपडेट. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आता फायदाच फायदा. चला तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोगामध्ये कोणकोणते फायदे मिळणार या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर पाहूया. आठव्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू केली जाणार आहे, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ दिसून येणार आहे. सातव्या वेतन आयोगातील पे स्केल, पे मॅट्रिक्समध्येही सुधारणा करण्यात येणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना देय असणारे भत्त्यामध्ये सुद्धा मोठी वाढ होणार आहे. यापैकी महागाई भत्त्याचे दर हे पुन्हा एकदा शून्य टक्के होणार आहे. तर घरभाडे भत्ता, वाहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता अशा भत्त्यामध्ये सुद्धा वाढ दिसून येणार आहे. नुकतेच केंद्र सरकारने नवीन वित्तीय कायदा दोन हजार पंचवीस मंजूर करण्यात आलेला असून यानुसार आता पेन्शनधारकांना महागाई भत्ता व नवीन वेतन आयोग लागू करण्यासाठी सरकारकडून नव्याने स्वतंत्ररित्या निर्णय घेऊन निर्णय घेण्यात येणार आहे, अशी ही तरतूद करण्यात आलेली असून यामुळे आता नवीन वेतन आयोगासाठी पेन्शनधारकांना स्वतंत्र निर्णयाची वाट पाहावी लागणार आहे. आठवा वेतन आयोग हा दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होणे अपेक्षित आहे. परंतु सध्याची वेतन आयोगाबाबत केंद्रीय स्तरावर सुरू असणाऱ्या हालचालींचा विचार करता कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगासाठी किमान आठ महिने विलंब लागू शकतो. म्हणजेच आठवा वेतन आयोग ऑगस्ट किंवा सप्टेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत प्रत्यक्ष लागू होऊ शकतो.